आपण पाहत आहात IBM जनमत न्यूज, आपली बातमी आपले मत. बीड जिल्ह्यातील माजलगाव तालुक्यातील प्रसूती दरम्यान मयत झालेल्या मीरा एखंडे सह गर्भातील बालकांचा झालेला मृत्यू हा डॉक्टर साबळे सह नर्सच्या हलगर्जीपणामुळे झाला असल्याने डॉक्टर साबळेसह दोषीवर कार्यवाही करण्यात यावी व मनुष्यवधाचे गुन्हे दाखल करण्यात यावेत या मागणीसाठी सर्वपक्षीय मूक मोर्चा आज माजलगाव शहरामध्ये काढण्यात आला. यावेळी या मोर्चामध्ये बहुसंख्यप्रमाणे महिला आणि पुरुष यांनी आक्रोश मोर्चा या ठिकाणी काढून या मीरा एखंडेला न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न केला. डॉक्टरच्या विरोधात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा. माजलगावची जनता रस्त्यावर, महिला पुरुषांचा मोर्चात मोठ्या प्रमाणात सहभाग. संतापाचा आक्रोश, डॉक्टर साबळेसह नर्सवर कारवाई. मीरा एखंडे मृत्यू प्रकरणासंदर्भामध्ये सर्वपक्षीय मूक मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी हा मूक मोर्चा पाटील गल्ली आंबेडकर चौक ते उपविभागीय कार्यालयात काढण्यात आला. यावेळी उपविभागीय अधिकारी प्रियंका पवार यांना निवेदन देण्यात आले. यावेळी महिला व पुरुष हजारोंच्या संख्येने उपस्थित होते. या सर्व पक्षीय नेत्यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. त्यावेळी डॉक्टर विरोधात मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याच्या मागणीचे निवेदन जिल्हा उप अधिकाऱ्यांना देण्यात आले. निवासी उपसंपादक बाबासाहेब मनेरेसह IBM जनमत न्यूज, माजलगाव.
गुन्हा दाखल यांच्यावर जर झाला नाही तर आमच्यावर 353 गुन्हे दाखल करायची तयारी पोलीस प्रशासनानं करून घ्यावी. या ठिकाणी बीड जिल्हा शिवसेनेच्या वतीनं या आमच्या भगिनीस प्रथम मी श्रद्धांजली अर्पण करतो. 9 तारखेला माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब बीडमध्ये येत आहेत दुष्काळग्रस्तांना मदत करण्यासाठी. 9 तारखेला या आमच्या छोट्या छोट्या बहिणी यांची भेट, कुटुंबियांची भेट आम्ही उद्धव साहेबांशी करून देणार आहोत. उद्धव साहेबांच्या कानावर यांची व्यथा त्यांच्या समोर मांडणार आहोत. त्यानंतर माननीय पक्षप्रमुख या संदर्भामध्ये फार मोठा निर्णय घेणार आहेत. तो 9 तारखेला तुम्हाला सर्वांना कळेलच. परंतु या छोट्या छोट्या लेकरांच्या डोक्यावरचं मायेचं छत्र हरवणाऱ्या, कारणीभूत ठरणाऱ्या लोकांना जोपर्यंत शिक्षा होत नाही तोपर्यंत या माजलगावच्या लोकांनी पक्षविरहित कुठल्याही पक्षाची, कुठल्याही संघटनेचा मी माणूस नाही, फक्त माणुसकी म्हणून या आंदोलनात सातत्यानं सहभाग नोंदवावा अशी मी या ठिकाणी विनंती करतो. माझ्या
या ठिकाणी मी माझ्या भाषणाला सुरुवात. मित्र हो, गेल्या 20 वर्षापासून डॉक्टर साबळे माजलगावच्या दवाखान्यामध्ये सापासारखा बसलेला आहे. कशामुळे बसलेला आहे? आपण बघतो माजलगाव नाही तर तालखेड, तालखेड नाही तर कुठंतरी दुसऱ्या काय दवाखाना, त्याचं काय तर पडलंय काय? इथल्या राजकीय लोकांना संबंधित असतो. प्रत्येक वर्ष असं जात नाही की त्याला काहीतरी कुटकार असतं नाही. राजकारण करतो, गुंड पाळतो, हाणामाऱ्या करतो, सुपाऱ्या देतो, ते सगळं आपण बघत असताना फक्त आपण आपल्याला वाटतं की जाऊ दे, आपल्याला कशाला त्या अधिकाऱ्याच्या लफड्यात पडायचं. परंतु आता डॉक्टर साबळेचा कहर झालेला आहे, अक्षरशः डॉक्टर साबळेचा कहर झालेला आहे. त्यामुळे आता सर्व पक्षीय या ठिकाणी असणारे सगळे कार्यकर्ते, संघटनेचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. आपली मागणी आहे डॉक्टर साबळे आणि त्याच्यामध्ये असणारे जे दोषी आहेत त्यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झालाच पाहिजे. आणि जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आपलं आंदोलन आपण माघार घेणार नाही, एवढ्या शब्द घ्या आणि इथं थांबतो. जय भीम, धन्यवाद.
यानंतर महिला तर्फे डॉक्टर साबळे आणि त्या नर्सचा जाहीर निषेध करतो आणि पालकमंत्री, जिल्हा अधिकारी यांनी त्यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा आणि या सर्व पक्षीय मोर्चा आणि त्या 7 मुली यांना न्याय द्यावा. माझं काल राष्ट्रीय अध्यक्ष मनोहर धोंडे साहेबांशी बोलणं झालं. उद्या ते मुख्यमंत्र्याला निवेदन देऊन महाराष्ट्रामध्ये मयत मीरा एखंडे यांना न्याय देण्यासाठी रान पेटवणार आहेत. जिल्ह्यातील सर्व तहसील व कार्यालयामध्ये शिवा संघटनेचे पदाधिकारी निवेदन देऊन तीव्र आंदोलन करणार आहेत. बीडमध्ये येत्या काळात जर मीरा एखंडे यांना न्याय मिळाला नाही तर तीव्र आंदोलन शिवा संघटनेतर्फे छेडले जाईल.
केला त्याचं कारण म्हणजे भावांनो, आपल्या मीराताई एखंडे यांचा डॉक्टरांच्या व सिस्टरच्या हलगर्जीपणामुळे मृत्यू झालेला आहे.
सभापतीचे प्रतिनिधी
त्याचा मृत्यू झालेला आहे. या सर्व ह्याची त्या मृत्यू झाल्यामुळं या सर्व डॉक्टरवर, त्या नर्सवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. तो हरामखोर डॉक्टर साबळे फक्त गुन्हा दाखल होण्याच्या भीतीपोटी लई ते दमदार होता तर त्यांना थांबायला पाहिजे होतं, त्याला दाखवून दिलं असतं मालगावची ताकद काय तर. पण ते बदली करून वैजापूरला गेला तरी भावांनो आज सांगतो, बदली करून जरी गेला असला ते लाटखा दादागिरी दाखवण्याची भाषा करतो. त्याला खुलं राजेंद्र होक्याचं आव्हान मी इथं करतो. कटले गुंड पाळायचे तर तू पाळ, हरामखोरा आमच्या अंगाने रगत, त्याच्या अंगाने रगत आणि आमच्या अंगाने पान नाही. रक्त सांडायला आम्ही आधी शिकलेलो, भाकऱ्या ते लोक शिकलेले नाहीत, त्यामुळे त्याच्यावर 300 आपलं मनुष्यवादाचा 304 अनुसार गुन्हा दाखल झाला पाहिजे. ह्याच्यासाठी इथून पुढचा लढा बी अधिक तीव्र कसा होईल ह्याच्यासाठी आम्ही निश्चित प्रयत्न करू. त्या 7 ज्या आमच्या भाच्या समजा त्यांना न्याय देण्यासाठी मालगावातला तमाम युवा वर्ग निश्चित त्या एखंडे परिवाराच्या पाठीमागे राहील व या मोर्चात निर्भीडपणे उतरलेले सर्व इथले वक्ते असतील, नेते असतील, सर्व राजकीय पुढारी, सामान्य नागरिक एक कुठतरी त्या अन्यायाविरुद्ध आवाज उठवण्यासाठी सर्वांनी उपस्थिती लावली, त्यांचं मी निश्चित कौतुक करीन. खास कौतुक करीन त्या महिला भगिनीचं. आज महिलाच्या प्रश्नासाठी खरंच महिला भगिनी आंदोलनात उतरल्या आणि कुठंतरी आपल्या महिला भगिनी अन्याय झाल्यानंतर आवाज उठवायला जिजामाताचे ह्याचे विचार अंगात घ्यायची गरज होती. आज महिला भगिनी सर्वात जास्त इथं उतरले आहे, त्यामुळे त्यांचं मी निश्चित विशेष कौतुक करीन की असाच अन्याय झाल्यानंतर महिला भगिनींना रस्त्यावर उतरलं पाहिजे. आता घरात बसून उपयोग नाही. त्या डॉक्टर साबळेवर 304 नुसार गुन्हा दाखल होस तर ही लढाई थांबणार नाही. या प्रसंगी एवढंच बोलतो, बरेच जण बोललेले आहेत, तरी माझे दोन शब्द संपतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या अतिरेक केलेल्या डॉक्टरचा भारिप बहुजन महासंघाच्या वतीनं मी जाहीर जाहीर निषेध करतो आणि सदोष मनुष्यवधाचा गुन्हा याच्यावर दाखल करण्यात यावा एवढी आपल्यासमोर मागणी करतो आणि इथंच थांबतो.
यानंतर मोर्चा काढलेला आहे. या माजलगावचं दुर्दैव मी समजतो की माजलगाव सारख्या एका सृजनशील तालुक्यामध्ये अशी एक माता, एक महिला गर्भात बाळ घेऊन मरत असेल तर ती मेली नसून तिचा खून झालेला आहे. या संबंधित कर्मचाऱ्यावर, अधिकाऱ्यावर, संपूर्ण स्टाफवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि सर्वांना ताबडतोब या शासनाने बडतर्फ केलं पाहिजे. या मागणीसाठी आम्ही सर्व पक्षीय इथं मूक मोर्चा काढलेला आहे. आणि भाईनी
या ठिकाणी मेडिकल सुपरिटेंडंटची एक पोस्ट आहे की जी सिव्हिल सर्जनच्या parallel equivalent to civil surgeon अशी पोस्ट आहे. गेल्या अनेक वर्षामध्ये क्लास 1 ची पोस्ट आहे ती सुपरिटेंडंट, मेडिकल सुपरिटेंडंट हे रिक्त आहे. म्हणून माझा असा सवाल आहे शासनाला की वर्षानुवर्ष ही पोस्ट, हे पद रिकामं का राहतं याची चौकशी झाली पाहिजे. या ठिकाणी डॉक्टर येत नाहीत, या ठिकाणी दहशतच आहे. इथल्या ह्या डॉक्टर साबळेची एवढी दहशत आहे की नवीन येणारा डॉक्टर क्लास 1 अधिकारी सुद्धा इथं यायला तयार नाही, बिलकुल यायला तयार नाही. त्याचप्रमाणे जे खाजगी डॉक्टर आहेत या शहरातले, आपल्यावर ते कधी हा साबळे कुदान रचील म्हणून खाजगी डॉक्टरवर सुद्धा दहशत आहे या माणसाची. पोलीस प्रशासनावर सुद्धा या माणसाची दहशत आहे. कारण खरं खोटं मला माहित नाही, पण अशी चर्चा माझ्या गावामध्ये या बीडचे SP सुद्धा डॉक्टर साबळेच्या घरी जेवायला जातात.
ही चर्चा आहे. या ठिकाणचे न्यायाधीश सुद्धा डॉक्टर साबळेशी भयशूट आहे. मग असा जर असेल तर हे काय चाललंय आणि काय म्हणून हिंमत होणार आहे? कुणी जर तक्रार जरी केली तर जर दखल घेतल्या जात नसेल तर असे डॉक्टर मस्तवाल होतील. असे मीराताई, आमच्या मीराताईचे सारखे आमच्या भगिनी, आमचे बालक याच्या आधी किती मेले ह्या 20 वर्षात, याची चौकशी झाली पाहिजे. भाई तुम्हाला आठवत आहे का? नाही नाही, महत्वाचं सांगायचं. हा दुसरा मोर्चा आहे साहेब. 1997 ला आम्ही मोर्चा आयोजित केला होता. आडगावचा पेशंट गॅस्ट्रोनं मेला होता. त्यावेळेस हाच साबळे म्हणला होता, असे पेशंट मरत असते माझं वाकडं होणार नाही. त्यावेळेस आम्ही मोर्चा काढला होता, तहसील खाली होती. म्हणून या 20 वर्षाच्या या मधल्या काळामध्ये यांना कोण कोण संरक्षण देत आहे, कोणता राजाश्रय ह्याला, कोणता राजकीय पाठिंबा आहे? आणि हे क्वार्टर तो लाखो रुपये खर्च करू हे क्वार्टर बांधलेत मेडिकल ऑफिसरसाठी साहेब. क्वार्टरमध्ये हे राहत नाहीत. त्याचं कारण असं आहे की जर रात्री बेरात्री यांना उठावं लागेल म्हणून हे क्वार्टरमध्ये राहत नाहीत. आणि क्वार्टर असल्यानंतर घर भाडं भत्ता यांना मिळत नाही, म्हणून यांना घरभाडं भत्ताही मिळत असणार आहे क्वार्टर असून, याची चौकशी झाली पाहिजे. म्हणून या मोर्चाच्या या प्रसंगी मी या ठिकाणी सर्वांच्या वतीनं मी शासनाला कळकळीचं आवाहन करतो की संपूर्ण चौकशी झाली पाहिजे. विभागीय चौकशी म्हणतात का, आणि बदली होऊन भागणार नाही, सस्पेंड होऊन भागणार नाही. असे माणसं हे गोरगरिबांचा तळतळ घेणारे डायरेक्ट डॉक्टर लोक असे घरी गेले पाहिजे. एवढ्याच या प्रसंगी मी मागणी करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
थांबा रे. काही लोकांचं म्हणणं आहे की ही ऍक्सिडेंट केस आहे, जाणीवपूर्वक झालेलं नाही, हे घडल्या ऑटोमॅटिक घडलेलं आहे. तर मला या मोर्चाच्या माध्यमातून एवढंच सांगायचंय की ही ऍक्सिडेंट केस नाही आहे. 304 अ दाखल झाला नाही पाहिजे, 304च दाखल झाला पाहिजे. याच्यासाठी लोक आम्हाला नकोय, 304च दाखल झाला पाहिजे, तो सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. याच्यासाठी हे लोक इथं उपस्थित झालेले आहेत मित्रांनो. आणि जर एवढ्यावरती जर तुम्ही गुन्हा दाखल नाही केला तर याच्यानंतर माजलगाव तालुक्यातल्या प्रत्येक घरातली बाई आणि लहान लेकरू देखील रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. दिल्लीमध्ये डॉक्टर मिलिंद आव्हाडांशी आमचं बोलणं झालेलं आहे. दिल्लीच्या मानवी हक्क आयोगाकडे डॉक्टर मिलिंद आव्हाड त्यांचं म्हणणं मांडणार आहेत. म्हणून पोलीस प्रशासनाला देखील विनंती आहे, जे आपल्या डीवायएसपी बाईचं दिल्लीमधून मिलिंद आव्हाडांनी केलं ते तुमचं पोलीस प्रशासनाचं देखील होऊ नाही. म्हणून तुम्ही आताच काय तर त्यांनी दिलेली जी रीतसर फिर्याद आहे, त्यांचं म्हणणं आहे पोलीस प्रशासनाचं काम आहे दिलेली फिर्यादीची चौकशी नाही करणे, जशास तशी फिर्याद घेणे आणि गुन्हा दाखल करणे कोर्टाचं काम आहे. ते खरे का खोटे कोर्ट ठरविल, तुम्ही ठरवायचं नाही. म्हणून पोलीस प्रशासनाला माझी मानवी हक्क अभियानाचा जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून हात जोडून कळकळीची विनंती आहे, जी फिर्याद दिलेली आहे ती फिर्याद तुम्ही घ्या, कोर्ट ठरविल खरी आहे का खोटी आहे. तर या निमित्ताने एवढंच बोलतो. आणि जर गुन्हा दाखल झाला नाही तर अजून आपल्याला लाखोच्या नाही तर 5 लाखाच्या संख्येने इथं रस्त्यावरती उतरावं लागणार आहे. एवढीच अपेक्षा सगळ्या माजलगाव प्रेमी याकडून करतो आणि इथं थांबतो.